नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 1 जुलै, आज रात्रीला आणि उद्या राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच विदर्भात जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला कोकणातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर पुढील 4 दिवस कोकणात जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर 1 ते 2 ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी विजांसहित हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर संपूर्ण मराठवाड्यात पुढील 4 ते 5 दिवस अगदी तुरळक भागात हलका पाऊस पडेल अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वारे आणि जोरदार पावसाचा इशारा, तर मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाच्या सरीची शक्यता तुरळक भागात पुढील 3 दिवस कायम राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे.